नमस्कार, तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे गव्हाच्या पिठापासून बनवली जाणारी मठरी. पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग आपण लगेचच सुरुवात करूया. तर यासाठी मी इथे चार चमचे गव्हाचं पीठ हे अगदी बारीक चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर हातावर अर्धा चमचा ओवा घेऊन छान कुस्करून तो वरतून घालून घेतला. त्यानंतर वरतून मी अर्धा चमचा मिरेपूड टाकलेली आहे. तर मिरेपूड करताना त्यासोबत तुम्हाला थोडेसे जिरे देखील त्याच्यामध्ये वाटून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी अर्धा चमचा वरतून मीठ घालून घेतलं. त्यानंतर वरतून दोन चमचे गावठी तूप घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित सर्व आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळून घेण्यासाठी इथे तुम्ही कोमट पाण्याचा वापर करायचा आहे. तर मी बघू शकता तुम्ही, मी अगदी थोडं थोडं पाणी वापरून पीठ हे छान घट्ट असं मळून घेतलेलं आहे. त्यानंतर पीठ आपल्याला दहा ते पंधरा मिनटं भिजत ठेवण्यासाठी सोडून द्यायचं आहे. तर पीठ छान भिजलेलं आहे आणि भिजल्यानंतर आपल्याला लगेचच एक हुंडा छान पोळपाटावर तेल घालून मळून घ्यायचा आहे. व्यवस्थित मळून घेतल्यानंतर लगेचच पिठामध्ये बुडून त्याची आपल्याला छान लाटी लाटून घ्यायची आहे. तर लाटण्याच्या मदतीने तुम्ही छान पोळपाट भरून मस्त त्याची लाटी लाटून घ्या. वरतून थोडंसं तेल स्प्रेड करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर चवीनुसार थोडंसं लाल तिखट, चाट मसाला आणि तुम्ही बाकीचे मसाले देखील घालू शकता. छान हलक्या हाताने त्याचा रोल करून घ्यायचा आहे आणि चाकूच्या मदतीने मस्त असे बारीक तुकडे कापून घ्यायचे आहेत. त्यानंतर प्रत्येक तुकडा घेऊन त्यावर हलक्या हाताने दाब देऊन मस्त त्याची छोटी लाटी तयार करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला सर्व लाट्या ह्या छान लाटून घ्यायच्या आहेत. त्यानंतर तेल हे आपल्याला छान कडकडीत गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. तर तेल हे छान कडकडीत असं गरम झालेलं होतं. लगेचच मी वरतून मठरी घालून घ्यायला सुरुवात केली. तर अगदी लालसर रंग येऊपर्यंत छान तुम्हाला ती तेलामध्ये तळून घ्यायची आहे. नक्की बनवून बघा. आठ ते दहा दिवस डब्यामध्ये इझिली तुम्ही त्या स्टोअर करू शकता. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका.